ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, पण वर्ष राशी भविष्य हे नवीनच सुरुवात करत आहोत. प्रत्येकाला हे पटेलच असे नाही किंवा ढोबळमानाने लिहिलेलं असते आणि त्याचबरोबर आपण साप्ताहिक राशी भविष्य दैनिकही देतो, हे पण ढोबळमानाने लिहिलेलं. पण सर्वसाधारण आपल्याला वृषभ राशीला 2024 हे वर्ष कसं जाईल याच्याबद्दल मी सांगणार आहे. जो मी अभ्यास केला थोडक्यातच सांगत आहे, जास्त लेंदी करून सांगत नाही. नेमके मोजके विषय असणार आहेत, मुद्दे असणार आहेत. जाणकाराला त्याची काय सुज्ञा लोकांना सांगायला लागत नाही, पण थोडक्यात आपल्याला काय करायचं आहे, जर 2-3 पॉईंट्सच मेन असतात आयुष्यात, काय रोज उठून घेऊन तेच तेच बाबा आज काय हे खाणार आहे काय, ते करणार आहे काय, कुठे जाणार आहे काय, जनरल सांगतोच आपण. पण भविष्यात आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे नक्की आपला फोकस काय असेल, नक्की आपल्याला काय संकल्प करायचा आहे, नक्की आपल्याला कशावरती फोकस करून काय मिळवायचं आहे, हे जर आपल्याला कळालं तर त्यामागे आपण लागलं तर आपल्याला ते चांगलं कळतं. आपल्याला नवीन संकल्प काय असं मित्रांनो, संकल्प केल्याशिवाय कुठल्याच कामाला पूर्तता येत नाही, ते काम व्यवस्थित होत नाही. तर सर्वसाधारण आपल्याला हे वर्ष कसं जाणार आहे जर कळालं किंवा वर्षातले ठराविक पॉईंट कळाले तर आपल्याला एक संकल्प करता येईल, बाबा हा तुम्हाला जर यावर्षी गाडी घ्यायचीच आहे, फोर व्हीलर घ्यायचीच आहे तर घेऊ शकतो की नाही, हे जर आपल्याला जातकाप्रमाणे कळालं तर त्यानुसार आपल्याला काहीतरी प्लॅनिंग करता येतं, पैसे जमवता येतात किंवा त्या दिशेने आपल्याला विचार करता येतो. ह्याचसाठी राशी भविष्य असतं. हे राशी भविष्य मार्गदर्शन करणारं शास्त्र आहे, मार्गदर्शन करण्यासाठी आहे, दिशाभूल करण्यासाठी नाही आहे. कोणाला काय याच्यातून घ्यायचंय, कसं घ्यायचंय, तो आपला त्याचा स्वतःचा प्रश्न असतो. मित्रांनो, अजूनपर्यंत जर हे आपलं चॅनल अध्यात्म कलियुगातलं हे जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. जर आपली राशी वाचून झाल्यानंतर कळाल्यानंतर एक निदान लाईक तरी करा. आपल्याकडनं जास्त काही अपेक्षा करत नाही, काही दक्षिणा तर द्यावी लागत नाही आपल्याला ज्योतिष ऐकून घेऊन. कसं असं लोकांच्या भरपूर मोठमोठ्या फीज असतात, मोठमोठे फीज पे करून घेऊन लोक तेच ऐकतात, आम्ही जे काय सांगतो तेच त्याच्याकडनं ऐकतात, त्यांना 2-2 2,500 रुपये फी देतात. परंतु जर आपल्याला चांगल्या देवाच्या स्वामी समर्थांच्या दत्तांच्या कृपाने मला प्रेरणा होते तुम्हाला सांगण्याची, तुम्हाला प्रेरणा होते जर ऐकायची, तर निदान एक लाईक तरी करा ना, इतकं तरी यार बनतच ना आपल्यासाठी काही. तर बघा, त्याच्यावर विचार करा. तर आपण आता ह्याच्यानंतर सांगणार आहोत वृषभ राशीचा सर्वसाधारणतः स्वभाव. या स्वभावातील गुणदोषात आपण फेरफार करू शकता जर जमत असेल आणि त्यानुसार वागू शकतात. आणि त्यानंतर हे वर्ष कसं जाणार आहे ते थोडक्यात सांगेल, आपल्याला पटलं तर नक्की लाईक करा. वृषभ रास ही राशी मालिकेतली दुसरी रास आहे. ह्या राशीचा स्वामी जो आहे या राशीचा स्वामी तो शुक्र आहे आणि शुक्र खूप काही आपल्याला देतो, चांगल्या गोष्टी देतो. शुक्र प्रधान असल्यानंतर तेच सुद्धा जर आपली लग्नरास सुद्धा वृषभात जर असेल तर त्याचा तंतोतंत जुळून येतात सर्व गोष्टी. म्हणजे चंद्ररास आणि लग्नरास एकत्र जुळून आले की खूप सारं जमतं. परंतु समजा लग्नरास तुमची वेगळी आहे आणि चंद्ररास जर वृषभ आहे तर याच्यानुसार सुद्धा मॅच मेकिंग जर आपण केलं, समजा आता तुमची चंद्ररास वृषभ आहे आणि लग्नरास कुंभ आहे तर ह्या दोघांचे एकमेल करणार, म्हणजे दोघांचे स्वभाव गुण एकत्र घेऊन तयार होणार ती तुमची रास. असं सुद्धा मित्रांनो घडतं. तर सर्वसाधारण सांगतो की ही रास राशी मालिकेतील दुसरी रास आहे. राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यांचा स्वभाव आणि बाकीच्या काही गोष्टी याच्याबद्दल मी जो अभ्यास केला आणि लिहिलाय त्याबद्दल तुम्हाला सांगतो. आता ह्या राशीचं जो शरीर असतं, शरीराचा प्रकार सांगितला त्याला मेदोयुक्त भरदार शरीर असं सांगितलंय. म्हणजे पटकन आकर्षित होणार, पटकन लोक बघतील, अट्रॅक्शन असतं त्यांच्या शरीरामध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये, बोलताना, वागताना, हाताचे हातवारे करताना, मान मुरडताना किंवा XYZ ज्या काही शरीराची बॉडी लँग्वेज आहे ती एक वेगळ्या प्रकारची असते जे लोक बघून आकर्षित होतात. त्याचप्रमाणे कीर्तिमान व कांतिमान असतात. कांतिमान म्हणजे चेहऱ्यावरती एक प्रकारचं वेगळं तेज असतं. चार चौघात उठून दिसणार. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर एखाद्या मीटिंगमध्ये किंवा एखाद्या सभेमध्ये, लग्न कार्यात ती डॅशिंग दिसणार ती व्यक्ती आपल्याला पटकन त्याच्यावरती आपलं लक्ष देणार आणि तशी ती स्वतः राहते सुद्धा. ती घाणेरडी राहत नाही. बाकीच्या राशींची नावं घेणार नाही, घाणेरडे ज्या ज्या राशी राहतात त्यांचं मी नाव घेणार नाही, परंतु ही रास स्वतःला टॉपटीप ठेवते. फाटकं का असेना पण शिवणार ती, ते तसंच घालणार नाही. तर त्या बाबतीत ती रास उठून दिसणारी आणि चार चौघात उठून दिसणारी असते. ह्यांचे शरीर उत्तम म्हणजे उंच किंवा मध्यम, खूपही लांब लचकही नाही, खूप गिड्डेही असत नाही. अशा राशीचे लोक साधारणतः मध्यम शरीर असतं. सतत कुठल्या ना कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेण्याची यांना हौस असते. गाणं, हा चला गाणं, मला गाणं कळतं, मी गाणं म्हणणार, गाण्यात भाग घेणार. डान्स, मला डान्सही कळतं, चला रांगोळी, म्हणजे ज्या काही कलात्मक दृष्टीने ज्या काही स्पर्धा असतील, कलेशी संबंधित म्हणतोय, त्या सगळ्या स्पर्धेमध्ये ही स्वतः पुढे उभी राहून त्याच्यात भाग घेणार. हरून दे जिंकून दे हा प्रश्न त्यांच्याकडे नसतो. भाग घेण्याचं समाधान यांना मात्र लाभतं आणि त्याच्यात ते आनंदी असतात. त्याचप्रमाणे त्याच्यात हौशी असतात, बोलण्यात पटाई. हा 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 बोलण्यात काय काय एखादं उत्तर जर त्यांना सांगितलं त्यांच्याकडे त्याचं उत्तर तयार, कुठलाही प्रश्न मांडला त्याच्यावर कुठलं तरी फिरवून वगैरे कसं तरी तुम्हाला ते उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, भले ते काही असून दे, हा तुमच्या प्रश्नाला ते उत्तर देणार. बोलण्यात पटाई, वेळ येताच त्यागशील असतात. जर त्यांनी एखाद्या गोष्टी आपल्याला नको आहे बाबा, त्याच्यावर जर त्याग भावना असेल ना तर दुसऱ्यासाठी ते सोडूनही देतात, भले त्यांच्या आवडीची प्रिय व्यक्ती असली तरी ते सोडून देतात. पुष्कळ गोष्टीमध्ये पटकन दुर्लक्ष करणार आहे. जर त्यांना ती वस्तू आवडली नाही, गोष्ट आवडली तर पटकन दुर्लक्ष करतात. स्थिर बुद्धी, चालाकी यात त्यांना प्रावीण्य असतं. नेमक्या महत्वाच्या कामाच्या वेळी त्यांच्या आळशी वृत्तीमुळे ते पाठी राहतात. म्हणजे एखादं काहीतरी आता मेन काम आहे आणि तिथे परफॉर्मन्स करायचा आहे, त्याच वेळी यांना धाड मीन्स काहीतरी आजार होतो, काहीतरी त्रास होतो आणि काहीतरी XYZ शारीरिक व्याधी उत्पन्न होते किंवा मानसिक संतुलन बिघडलं असतं किंवा डिप्रेशनमध्ये आले असतं, अशा काही गोष्टी होऊन नेमक्या त्याच वेळी म्हणजे ज्यावेळी परफॉर्मन्स दाखवायचा आहे आपला त्याच वेळी व्यक्ती पाठी राहते आणि यांना पुढे काही जाता येत नाही. अशा जर गोष्टींकडे लक्ष दिलं, त्या लोकांनी स्वतः फोकस जर केलं तर याच्यात काही गोष्टी त्या चांगल्या मिळवू शकतात. त्याचप्रमाणे व्यक्ती देवधर्माच्या बाबतीत सुद्धा सात्विक असते. काही जर देवधर्माचं केलं ना तर पूर्ण मनाप्रमाणे करतात, चांगल्याप्रमाणे करतात, वेळ देऊन करतात. मग वेळाच काळाचा तो हे बघत नाही, ते तितका वेळ करून ते करतात. चविष्ट पदार्थ खाण्याची, नेमकं चमचमीत खाण्याची यांना आवड असते. तळलेलं, तुपकट, हे ते असं पिझ्झा बर्गर, जर यंग असतील तर पिझ्झा बर्गर, जर थोडे वयस्कर असतील तर चांगल्या चांगल्या गोष्टी, तुपकट तेलकट चांगल्या आवडी खाण्याच्या गोष्टी यांना आवडतात, आवडीच्या असतात. श्रीमंत व प्रसिद्ध व्यक्तींची यांची कायम मैत्री असते. आता त्या जर मिडल क्लासचे असतील तर त्यांचे मित्र चांगले मोठे श्रीमंत असतील, चांगले हुशार असतील किंवा चांगले व्यक्ती, प्रसिद्ध व्यक्ती अशी यांच्याशी त्यांची मैत्री असते. वृषभ राशीची व्यक्ती जर उत्तम पिता, उत्तम माता असेल ना तर सर्व गोष्टींचा त्याग करून आपल्या पुत्रांसाठी, आपल्या संततीसाठी खूपही कष्ट घेते व्यक्ती. आपल्या भावंडासाठी, बहिणीसाठी सुद्धा खूप कष्ट घेते, आई वडिलांसुद्धा साठी कष्ट, म्हणजे तिच्या सराउंडिंग जी लोक आजूबाजूला आहेत, आई वडील, भाऊ बहीण किंवा स्वतःचा पुत्र कन्या किंवा आपला पती, याच्यासाठी खूप शारीरिक कष्ट घेऊन सुद्धा ते कष्ट भोगून त्यांना सुख देण्याचा हा जातक प्रयत्न करत असतो. सुंदर पोशाख, दागदागिने यांची आवड असणारा, आपल्याकडे किती विद्या असली तरीही त्या विद्येतून त्यांना मान व संपत्ती कमविण्यात थोडेसे अपयशी ठरतात. म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो, जर त्यांनी एखाद्या गोष्टीची डिग्री घेतलेली जर असेल ना तर त्याच डिग्रीतून ते काम करणार नाही किंवा उपजीविकेचं साधन त्यांच्याकडनं होतं, म्हणजे जे काही शिकतात त्याच शिक्षणातून त्यांना पुढे फायदा होईल असं नाही, ते भलतंच काहीतरी करून घेऊन त्यांचा फायदा होत असतो. अशा सुद्धा काही गोष्टी यांच्या बाबतीत घडत राहतात. त्याचबरोबर मी कुटुंबासाठी ते कष्ट करतात, कुटुंबासाठी प्रेम करतात, कुटुंबासाठी त्याग करतात, गोष्ट करे, पण त्याचबरोबर कुटुंबापेक्षा मित्रमंडळींना सुद्धा ते जास्त मान देतात आणि मित्रमंडळीबरोबर जास्त रमतात, त्यांच्याकडून त्यांना सुख जास्त मिळतो. त्याचप्रमाणे बाग बगीचे, फुलझाडा, फुलबागा यांची त्यांना विशेष आवड असते, त्याच्यात ते रमतात. आणि असा हा वृषभ राशीचा जातक सर्वसाधारण एक मित्र म्हणून सुद्धा चांगला मानला जातो. त्यांच्याकडे जर काही गोष्टी आपण बोलाल तर पटकन कोणाला सांगणार नाही आणि एखादी गोष्ट सांगायला लागले तर मीठ मिरची लावून ते लेंदी करून प्रत्येक लोकांना सांगतात. असाही थोड्या लोकांचा स्वभाव असतो. तो स्वभाव चंद्र राशीप्रमाणे बदलतोय, मी तुम्हाला सांगतो, लग्न राशीप्रमाणे सुद्धा बदलतो. जर वृषभ राशीचा सर्वसाधारणतः मी हे सांगितलंय आणि चंद्र राशीप्रमाणे त्याची प्रत्येक रास जर बदलत जाते तर त्या राशीनुसार ते आणि हे मॅच होऊन घेऊन त्या राशीचा स्वभाव थोडासा वेगळा ठरतो. पण सर्वसाधारण हे वर्ष आपल्याला कसं जाईल त्याबद्दल मी आता तुम्हाला मार्गदर्शन करतो. जर या सांगितलेले गुणदोष आपल्याला पटले असतील, आपले दोष आपल्याला पटतात असे नाही, दुसऱ्यांना पटतात. जर कुटुंबामध्ये एखादी वृषभ राश असेल तर त्यांना ते पटेल, त्यांच्याबद्दल आपल्याला ऐकून पटेल किंवा कळेल. तर हे काही गुणदोष आहेत, मी तुम्हाला काही एक छप्पा दिलेला नाही की असंच असतं, पण चांगल्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा गुणवर्णन केलेलं आहे. जर वाईट गोष्टी त्याच्यात तुम्हाला जर वाटल्या असतील तर त्या सुधारण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आणि आपण सुंदर आणि चांगले व्हाल किंवा आपले सुंदर आयुष्य जगता येईल. वृषभ राशीला 2024 हे वर्ष साधारणतः कसे जाईल त्याबद्दल आपण आता पाहूया. कुठला धोका संभवतोय, कुठल्या गोष्टी कटाक्षाने आपल्याला टाळायच्या आहेत, आपल्याला ह्या वर्षी प्रेमात यश मिळेल का किंवा विवाह कार्य व्हायचंय तर तो होईल का, याबद्दल जाणून घेऊया. वृषभ राशीच्या जातकांना जुलै महिन्यापर्यंत नोकरीत बदल किंवा नवीन नोकरी याबद्दल विचार करायचा असेल तर तो आपण करू शकता, बदल करता येईल. जुलै नंतर मनाप्रमाणे नोकरी मिळणे किंवा त्यातील अडचणी वाढू शकतात. तर जो काही नोकरी संबंधीचा आपला विषय असेल, बदलीचा किंवा बाहेर देशात जाऊन नोकरी करायचा किंवा नोकरी बदल करायचा, तर याचा आपण विचार कधी करायचा आहे? जुलै महिन्यापर्यंतच करायचा आहे, जानेवारीपासून ते जुलै महिन्यापर्यंत. जुलै नंतर जर आपण असा काही विचार करायला जाल किंवा प्रयत्न करायला जाल तर मनाप्रमाणे आपल्याला यश मिळणार नाही, कदाचित त्याच्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. मे महिन्यापर्यंत आपण जमीन, वास्तू अशा क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक जर करणार असाल तर गुंतवणूक करू शकता. आपल्याकडे पैसे असतील, कुठेतरी गुंतवायचे आहेत किंवा आपल्याला काहीतरी करायचं आहे, करून दाखवायचं आहे, तर मे महिन्यापर्यंत आपण जमीन किंवा अशा क्षेत्रामध्ये पैसे गुंतवू शकता. आपल्याला यातून मोठे लाभ पुढे जाऊन होतील, कारण गुंतवणूक करायच्या पुढच्या फायद्यासाठीच ना, तर यातून पुढे आपल्याला लाभ होऊ शकतो जर आता आपण करणार असणार. अशा संबंधित मोठे निर्णय घेता येतील. मात्र असे निर्णय घेताना जाणकाराचा सल्ला आपण मात्र नक्की घ्या. त्या संबंधित असणाऱ्या व्यक्तीशी ज्याच्यात आपण पैसे गुंतवणार आहात तशाच संबंधित व्यक्तींशी आपण सल्ला नक्की घ्या. आर्थिक व्यवहारातून जवळील मित्र कदाचित आपले तुटू शकतात, अशाही काहीतरी गोष्टी या वर्षी घडू शकतात. समजा आपल्याला एखाद्याने उसने द्यायचे आहेत, आपण मित्रालाच ते उसने दिले आहेत, तर ते देण्यासाठी ते अडचणी निर्माण करतील, ते देत नाहीयेत वेळेवर, त्यामुळे वादविवाद होईल किंवा भांडण तंटा होईल किंवा नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तर शक्यतो या वर्षात आधी गेलं असेल तर सोडून द्या, पण या वर्षामध्ये शक्यतो मित्रमैत्रिणींकडे व्यवहार करताना किंवा आर्थिक व्यवहार करताना, मदत करताना 10 वेळा विचार करा. जर ते पैसे आपण सोडून देऊ शकता किंवा वर्षभर आपल्याला त्याची गरजच लागणार नाही अशा स्थितीत असेल तर नक्कीच मित्रांना मदत करा. परंतु जर आपल्याला पैशांची गरज आहे तर अशा वेळी मात्र आपण विचार करूनच मदत करा. प्रेमी युगलांना म्हणजे प्रेम संबंधामध्ये सध्या जे जुळलेले आहेत, ज्यांना प्रेम विवाह करायचा आहे किंवा आपला प्रेमाचा प्रस्ताव एखाद्याला सांगायचा आहे किंवा थोडक्यात आपण म्हणतो ना प्रपोज करायचा आहे किंवा अशा जर गोष्टी असतील तर ह्या गोष्टी आपल्या ह्या वर्षी पूर्ण होऊ शकतात. जर एखादी व्यक्ती आपल्याला आवडत होती, आपल्याला प्रेमाचा प्रस्ताव मांडायचा होता, तर आपण ह्या वर्षी किंवा ह्या साधारणतः फेब्रुवारीच्या दरम्यान आपण बोलू शकता, व्यक्त होऊ शकता. त्यामुळे तशा गोष्टीतून आपल्या अडचणी दूर होतील. किंवा विवाह इच्छुक असतील, विवाहाचे प्रस्ताव आपण कुठे मांडले असतील किंवा नाव नोंदवलं असेल तर अशामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळू शकतं. त्या विवाह कार्यामध्ये आपल्याला ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होऊन विवाह जुळू शकतो. नवीन दाम्पत्यांना जर संतती सुखाचा अभाव असेल आणि संतती सुख जर हवं असेल, त्याच्यात जर काही अडचणी येत असतील तर ते सुद्धा आपल्या अडचणी दूर होतील. संततीचा आपण लाभ घेऊ शकता. औषध उपचार जर चालू असतील तर ते वेळेवर घ्या. शक्यतो आयुर्वेदिक औषधी पद्धतीचा आपण उपाय करा, आपल्याला नक्की त्याच्यामध्ये संततीच्या बाबतीत येणाऱ्या अडचणी ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. विद्यार्थी वर्ग जे आहेत अभ्यास करत आहात, सर एखादा ठराविक क्षेत्रापर्यंतचं किंवा ठराविक काळापर्यंतचं आपलं जर शिक्षण झालेलं असेल आणि कलाक्षेत्रात जर आपण रुची ठेवत असाल, कलाक्षेत्रामध्ये जर आपल्याला अभ्यास करायचा असेल, कलाक्षेत्राशी संबंधित अभ्यास करायचा असेल तर नक्की आपण ह्यात यश मिळवू शकता. आपण त्या कलेच्या क्षेत्रामध्ये भाग घेऊ शकता, आपल्याला यश मिळेल, नाव लौकिक होईल आणि मनाप्रमाणे आपल्याला यश त्याच्यामध्ये मिळेल. परंतु अभ्यास करत असताना कटाक्षाने मोबाईलचा जास्त वापर करणे आपल्याला टाळावेच लागेल, कारण आपला जर अशा बाबतीत जर घात झाला तर तो मोबाईलमुळेच होणार आहे, लक्षात ठेवा. कारण मोबाईलमुळे पुन्हा काहीतरी कोणी येईल, कोणी प्रवेश करेल, कोणीतरी काहीतरी बोलेल, अभ्यासात लक्ष दुर्लक्ष होईल आणि अभ्यास पूर्ण होणार नाही. तर अभ्यासात अडचण येऊ शकतात. तर अभ्यास करत असताना शक्यतो मोबाईल हा विषय बाजूलाच ठेवा. सतत आपण या वर्षामध्ये सामाजिक कार्यामध्ये, सार्वजनिक कार्यामध्ये भाग घ्याल, त्याच्यामध्ये रुची वाढेल किंवा एखाद्या राजकारणात सुद्धा आपल्याला प्रवेश करायचा असेल सुद्धा तर राजकारणात सुद्धा प्रवेश करू शकता. अशाही काही आपल्याला संधी उपलब्ध होतील. आध्यात्मिक ज्ञान सुद्धा आपले वाढणार आहे. मनातील सर्व शंका ज्या आध्यात्मिक बद्दलच्या होत्या त्या सर्व दूर झालेल्या आपल्याला दिसतील, दूर होतील आणि त्याच्यातून आपल्याला चांगल्या काही गोष्टी प्राप्त होतील. कुटुंबातील जी ज्येष्ठ व्यक्ती आपल्याकडनं दुरावले होते, म्हणजे याच्या आधी आपल्याकडे जे बोलत नव्हते, त्यांच्याकडे आपले मतभेद झाले होते किंवा भांडले होते आणि आपल्या दुरावा निर्माण झाला होता, तर अशा व्यक्तींचा बरोबर सुद्धा आपल्याला या वर्षी बोलता येईल किंवा आपले पुन्हा नाते सांभाळण्यासाठी, दुरावा दूर करण्यासाठी चांगल्या चांगल्या संधी आपल्याला उपलब्ध होतील. कुठल्या तरी व्रतवैकल्य किंवा समारंभामध्ये, सणामध्ये अशा गोष्टीमध्ये आपण त्याचा वापर करू शकता किंवा त्यावेळी आपण आपल्याला जर खरंच ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा हवी असेल तर आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू शकता. त्याच्यात आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतील, आशीर्वाद लाभतील. आता आरोग्याच्या दृष्टीने जर विचार केला तर बाहेरील आहार खाल्ल्यामुळे पोटाचे विकार म्हणजे फूड पॉयझनिंग असे प्रकार कदाचित आपल्याला घडू शकतात. त्यामुळे बाहेरचे जे तेलकट पदार्थ आहेत किंवा सतत बाहेर खाणे असा जर आपला चालू असेल सध्याच्या काळामध्ये कामाच्या निमित्ताने, तर कटाक्षाने थोडंसं टाळण्याचा प्रयत्न करा. हेल्दी खा, चांगलं खा, घरात करून खाण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला वेळ मिळत नसेल, बाहेर जर जाऊन खावं लागत असेल तर त्यावेळी सुद्धा आपण सात्विक आहार खाण्याचा प्रयत्न करा. शक्यतो तेलकट वगैरे खाऊ नका. अशा गोष्टीतून पित्ताशयाचे खडे, पित्ताशी संबंधित पोटाचे विकार, फूड पॉयझनिंग अशा काही आजाराचा उद्भव होऊ शकतो, आजार वाढू शकतो. जुनं जर आपल्याला आजार होता तो पुन्हा वाढू शकतो, तर याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचे आहे. आता व्यवसाय वर्गातली जी लोक आहेत, ज्यांचे बिझनेस आहेत, तर अशा व्यक्तींना आपल्याला प्रमोशन करण्यासाठी किंवा आपल्या व्यवसायाची वृद्धी करण्यासाठी सोशल मीडियाचा आपण चांगल्यापैकी लाभ घेऊ शकता. एखादे ॲडव्हर्टाईज असेल, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा इतर काही गोष्टी आहेत ना, व्हॉट्सअप वगैरे, याच्यावरनं सुद्धा आपले प्रोडक्ट्स वगैरे जे काही आपण जे काही करत आहात त्याच्याबद्दल जर नाव लौकिक करून घेणार असाल किंवा प्रसिद्धी माध्यमातून करणार असेल तर याच्यातून सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी फायदा सोशल मीडियामुळे होऊ शकतो. जर आपल्याला व्यवसाय वृद्धी करायची असेल, व्यवसायात प्रगती करून घ्यायची असेल तर आपण नक्की याचा लाभ घ्या सोशल मीडियाचा, याच्यातून आपल्याला फायदा होईल आणि व्यवसायामध्ये वृद्धी होईल आणि फायदा होत राहील, यात काही म्हणजे शंकाच नाहीये, त्याचा आपण फायदा करून घ्या. आता 2024 हे वर्ष आपल्यासाठी म्हणजे सर्वसाधारण व्यक्तींसाठी, प्रौढ व्यक्तींसाठी गुंतवणूक करण्यासाठी उत्तम काळ आहे. उत्तम गुंतवणूक करणे आपल्यासाठी हितकारी आहे. लक्झरी वस्तूंच्यासाठी खर्च करण्यापेक्षा जर आपण गुंतवणुकीच्या दृष्टीने जर खर्च कराल, गुंतवणूकसाठी खर्च करत असाल तर नक्की आपल्याला त्याचा फायदा पुढे जाऊन होईल. कारण पुढचा काळ जो येणार असेल, 2025 कसं येणार आहे आताच आपण सांगू शकत नाही, पण पुढचा काळ चांगला जावा यासाठी जर आपण जास्तीत जास्त आर्थिक गुंतवणूक केली तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे, यात काही शंका नाही. पूर्ण वर्ष आपल्यासाठी चांगलं जाण्यासाठी किंवा येणाऱ्या अडचणी ज्या सततच्या आहेत त्या दूर होण्यासाठी, आरोग्यासाठी आपण देवीची उपासना वाढवा. जर आपली कुलदेवी आपल्याला जर माहिती असेल तर तिचा रोज कमीत कमी 116 वेळा जप करा. माहीत नसेल, जर एखादी देवी आपल्या घराजवळ एखाद्या देवीचं देऊळ असेल तर त्या देवीची उपासना करा. दर शुक्रवारी जाण्याचा देवीच्या देवळात नियम लावून घ्या. जमत असेल तर अमावास्याच्या दिवशी देवीच्या देवळात जा, पौर्णिमेच्या दिवशी दत्ताच्या देवळात जा, तिथे तुपाचे दिवे लावा. जर हे ज्या गोष्टी आहेत, धार्मिक गोष्टी आपण जे काही करतो वर्षभरासाठी किंवा सतत, त्याच्यातून एक प्रकारची आपल्याला वेगळी पॉवर मिळते, एक वेगवेगळी प्रकारची शक्ती मिळते आणि याचा आपल्या शरीराच्या भोवती एक प्रकारचं वलय कवच तयार होतं आणि या दुष्ट शक्ती किंवा दुष्ट विचार, गुप्त शत्रू यांच्यापासून आपलं संरक्षण होतं. हे नक्की करा. 2024 हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांना खूप छान आनंदाचे, मनाप्रमाणे जाऊ अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.